नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वित्त लेखा व कोषागार विभाग नाशिक विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली. यामध्ये एकूण जागा किती आहेत, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, या परीक्षेचा परीक्षा कोणत्या कंपनीमार्फत कोणामार्फत कंडक्ट केली जाणार आहे, वेतन किती राहणार आहे, कोण फॉर्म भरू शकणार आहात, ते संपूर्ण शैक्षणिक अर्हता वगैरे आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच चॅनल जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर करिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. त्यासोबतच लेखा व कोषागार बॅच कनिष्ठ लेखापाल पदाकरिता सुरू झालेली आहे. बॅचची जी फी आहे 555 रुपये अंगणवाडी सुपरवायझर करिता आणि लेखा कोषागार विभागाकरिता 2000 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपण जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे, नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झाली. यामध्ये वित्त विभाग, महाराष्ट्र शासन सहसंचालक लेखा व कोषागार विभाग नाशिक विभागाची जाहिरात आहे. एकूण ज्या जागा आहेत 59 जागाकरिता कनिष्ठ लेखापाल याचं जे वेतन आहे, पदाचं नाव कनिष्ठ लेखापाल ग्रुप सी, वेतन S10 नुसार 19,200 ते 92,300 एवढं तुमचं बेसिक पेमेंट असणार आहे. रिक्त पदावरती उमेदवार नियुक्तीकरिता उमेदवाराकडून फक्त ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज मागविण्यात आलेले आहेत. यामध्ये अनुसूचित जातीकरिता 8 आहेत जागा, अनुसूचित जमाती 4, त्यानंतर विजला 2, भजबला 2 आहेत, भजकला NTB 2, NTD ला 1 आहे, विमा प्रला 1, OBC करिता 11 जागा राखीव आहेत, SEBC ला 6, EWS ला 6 आणि ओपन करिता 16 जागा राखीव आहेत. यामध्ये दिव्यांगाकरिता 2 पदे राखीव आहेत, अनाथाकरिता अनाथ मुलांकरिता 1 पद राखीव आहे, अंशकालीनला एकूण 6 पदे, भूकंपग्रस्त 1 आहे, प्रकल्पग्रस्त 3 जागा राखीव आहेत. यामध्ये ऑनलाईन भरायचा जो अर्ज आहे कधीपासून सुरू होणार आहे तर याविषयी माहिती बघा. 24 जानेवारी 2025 रात्री संध्याकाळच्या 5 वाजून 5 वाजतापासून तर 23 फेब्रुवारी 2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याचा दिनांक, शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 23 फेब्रुवारी आहे. संकेतस्थळावरती तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता. ऑनलाईन परीक्षा दिनांक तुम्हाला त्याबाबत नंतर सूचना प्रसिद्ध केली जाणार आहे. http mahakosh.maharashtra.government या संकेतस्थळावर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे.
कनिष्ठ लेखापाल पदाकरिता शैक्षणिक अर्हता काय असणार आहे? कोणत्याही विद्यापीठाची तुमची पदवी, कोणतीही पदवी, आर्ट, कॉमर्स, सायन्स मधील पदवी उत्तीर्ण असलेला उमेदवार. त्यासोबत तांत्रिक अर्हता टेक्निकल असणार आहे. मराठी टंकलेखनाचे टायपिंग किमान 30 स्पीड असलेले वाणिज्य प्रमाणपत्र आणि इंग्रजी टंकलेखनाचे दोन्हीपैकी एक आहे किंवा दिलेले ऑर आहे या ठिकाणी, तर त्यापैकी तुम्हाला मराठी 30 किंवा इंग्लिश 40 टायपिंग सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. जी वयोमर्यादा आहे उमेदवारांची 19 वर्षापेक्षा कमी नसावे, खुल्या प्रवर्गाकरिता 38 वर्ष आणि मागासवर्गीय उमेदवाराकरिता 43 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. अनाथ व्यक्तीकरिता वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत शिथिल केलेली आहे. तसेच मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, खेळाडू असलेल्या वयोमर्यादेत शिथिलची मर्यादा अधिकतम असलेली एकच सवलत देय असेल. त्यानंतर परीक्षा शुल्क जे दिलेलं आहे, अराखीव उमेदवाराकरिता 1000 आणि राखीव प्रवर्गाकरिता 900 रुपये पेमेंट तुम्हाला करावी लागणार आहे फॉर्म भरण्याला. माजी सैनिक यांच्याकरिता परीक्षा शुल्क माफ असणार आहे. प्रस्तुत जाहिरात परीक्षा संक्षिप्त जाहिरात, अर्ज स्वीकारण्याचा दिनांक, त्या संदर्भात त्यांनी जी निवड दिलेली आहे, परीक्षेचे स्वरूप, परीक्षा शुल्क काय असणार आहे त्याविषयी आपण अभ्यासक्रम यामध्ये पाहणार आहोत. अभ्यासक्रम काय दिलेला आहे त्यांनी कनिष्ठ लेखापाल पदाचा? मराठी, इंग्रजी 25 प्रश्न 2 गुणाकरिता, त्यानंतर GK यामध्ये त्याला GS म्हणतो आणि मॅथ रिझनिंग यामध्ये डिटेल सिलेबस आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु हे जे मेन सब्जेक्ट आहेत तुमचे कोअर सब्जेक्ट एवढे दिलेले आहेत. मराठी व्याकरण, शब्दसंग्रह असणारे, English grammar plus vocabulary, GK GS मध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, बेसिक सायन्स, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलच्या चालू घडामोडी तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि मॅथ रिझनिंग, गणित आणि बुद्धिमत्तेवरचे पण 25 प्रश्न इन्क्लूड असणार आहेत. ओके, हे झालं परीक्षेचं स्वरूप. परीक्षेचं जे माध्यम आहे मराठीचे मराठीमध्ये, इंग्लिशचे इंग्लिशमध्ये, GK दोन्हीमध्ये, GK आणि मॅथ आणि रिझनिंग याचे मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये प्रश्न विचारले जाणार. आणि जी एक्झाम आहे तुमची TCS company मार्फत होणार आहे. ओके, ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा, निगेटिव्ह सिस्टीम नाहीये. निगेटिव्ह सिस्टीम, निगेटिव्ह जे मार्किंग आहे, बरेच विद्यार्थी विचारतायत, मार्किंग नाहीये. तुम्हाला फक्त जे क्रायटेरिया दिलेलं आहे 45% गुण मिळवणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला 200 पैकी 90 मार्क परीक्षेमध्ये आले पाहिजेत, त्यावेळेस तुमचा पुढच्या प्रक्रियेकरिता विचार करण्यात येणार आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये ANM, JNM batch start झालेली आहे. तांत्रिक विषयासहित तुम्हाला सर्व विषय शिकवले जाणार आहेत. या बॅचचे जे वैशिष्ट्य, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे.
लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही नवीन बॅच सुरू झालेली आहे. यासोबतच स्वच्छता निरीक्षक या पण बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे आपल्याला नेक्स्ट अपडेट करिता. ओके, धन्यवाद सर्वांचे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.